आज आपण पाहणार आहोत राशन कार्डविषयी. गरीब कुटुंबांमध्ये राशन कार्ड हे अत्यंत गरजेचे आहे, कारण राशन कार्डवर मिळणाऱ्या धान्यापासून गरीब कुटुंबांना मोठा आधार मिळतो आणि म्हणून गरीब कुटुंबांमध्ये, गरीब परिवारांमध्ये राशन कार्डला खूप महत्त्व आहे. तर यामध्ये काही नवीन अपडेट्स आलेली आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही या ठिकाणी पाहणार आहोत. तीन महत्त्वपूर्ण मुद्दे यामध्ये आहे आणि ते काय आहे हे प्रत्येक राशन कार्ड धारकाला समजून घेणे गरजेचे आहे. तर यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही जर राशन कार्डवर लाभ घेत असाल तर कोणत्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आहे तुमचे व्हेरिफिकेशन आणि तिसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, जरी तुमचे राशन कार्ड चालू असेल तरीही ते बंद होऊ शकते, याचे कारण काय? तर हे सर्व काही या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. वेळेच्या आत तिन्ही मुद्द्यांची पूर्तता जर आपण करत नसाल तर आपले राशन कार्डवर मिळणारे धान्य बंद होऊ शकते आणि पुढेही राशन कार्डवर मिळणारा लाभ यापासून तुम्ही वंचित राहू शकता. याकरिता प्रत्येक राशन कार्ड धारकाला ही माहिती समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओमध्ये तिन्ही मुद्दे पाहणार आहोत. पूर्ण माहिती समजावी याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर येणारी प्रत्येक नवीन योजना आणि येणाऱ्या नवीन योजनांची प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर तुम्हाला नेहमी मिळत असते. अशीच नवीन माहिती पुढेही तुम्हाला मिळत राहावी याकरिता लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच लवकरात लवकर नवीन येणारी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, सर्वांना माहिती मिळाली पाहिजे, याकरिता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आता पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात आणि राशन कार्डवर तुम्हाला धान्य मिळते, इतर सुविधांचाही लाभ तुम्ही राशन कार्डद्वारे घेता, तर ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करणं तुम्हाला बंधनकारक आहे. वेळोवेळी सरकारद्वारे काही गाईडलाईन जारी केल्या जात असतात आणि त्या गाईडलाईनचे पालन करणे हे बंधनकारक असते. जर आपण असे केले नाही तर मिळणारा लाभ हे थांबवण्यात येऊ शकतो. तुम्ही जर राशन कार्ड धारक असाल तर तुमची पात्रता अशी असली पाहिजे की त्यामध्ये नियमांचे उल्लंघन होता कामा नये. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात आणि राशन कार्डवर मिळणाऱ्या योजनांचे लाभ तुम्हाला मिळतात तर तुमचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे.
तुम्ही सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे आणि जे व्यक्ती इन्कम टॅक्स भरतात, मोठ्या उद्योगधंद्यामध्ये आहेत, अशा सर्व व्यक्ती राशन कार्डवर मिळणाऱ्या धान्याचा लाभ घेऊ शकत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की प्रत्येक राशन कार्ड धारकाला आपले व्हेरिफिकेशन करणे अत्यंत गरजेचे आहे. व्हेरिफिकेशन म्हणजेच राशन कार्डची eKYC. हे करण्यामागचा सरकारचा उद्देश असा आहे की जे खरे राशन कार्डचे लाभार्थी आहेत, म्हणजे जे खरे राशन कार्ड धारक आहे, त्यांनाच तो लाभ मिळायला पाहिजे. म्हणून सर्व राशन कार्ड धारकांची eKYC करण्यात येत आहे. आता यामध्ये सरकारने वेळोवेळी आदेश काढून जाहीर करूनसुद्धा काही राशन कार्ड धारकांनी आपल्या राशन कार्डची eKYC केलेली नाही. तर आता मात्र सरकारने राशन कार्डची eKYC करण्याकरिता अंतिम तारीख ठरवून दिलेली आहे. 31 डिसेंबरपर्यंत आता तुम्हाला राशन कार्डची eKYC करता येते. वेळेच्या आत सर्व राशन कार्ड धारकांनी आपली राशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. हे करण्यामागचे कारण असे आहे की आपल्यामधील काही लोक निघून गेले, परंतु राशन कार्डवर त्यांचे नाव नोंदविलेलेच आहे, ते कमी करण्यात आलेले नाही. आणि दुसरा म्हणजे यामध्ये होणारे गैरप्रकार कसे थांबविता येईल याकरिता हे राशन कार्ड धारकांचे व्हेरिफिकेशन सरकार करत आहे. यामध्ये आता असे होणार आहे की राशन कार्ड धारकांनी KYC केल्यानंतर जे खरे लाभार्थी आहे, पात्र आहेत, त्यांचीच नावं यामध्ये समाविष्ट राहतील. अतिरिक्त जे नावं यामध्ये आहे ते सगळेचे सगळे वगळण्यात येतील. म्हणजेच खऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ या ठिकाणी सरकारला द्यायचा आहे. म्हणून सर्व राशन कार्ड धारकांना eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. आता तिसरा मुद्दा असा आहे की जरी तुमचा राशन कार्ड चालू असेल तरी तो बंद होऊ शकतो. तर तो कसा बंद होऊ शकतो हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे अति महत्त्वाचं आहे. तर समजून घ्या, राशन कार्डवर तुम्हाला जो लाभ मिळतो, आता राशन कार्ड हे असा दस्तावेज आहे, अतिशय महत्त्वपूर्ण दस्तावेज हे आहे. म्हणजे कोणतीही योजना असो इतर कोणताही काम असो, ज्या ठिकाणी आपल्याला राशन कार्डची मागणी केल्या जाते त्या ठिकाणी आपल्याला तो वापरता येतो. तर आपले राशन कार्ड चालू राहणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहा, आता राशन कार्डवर तुम्हाला धान्य मिळते. दर महिन्याला तुम्हाला यावर धान्य दिल्या जाते. 2 किलो गहू, 3 किलो तांदूळ किंवा 3 किलो गहू, 2 किलो तांदूळ, अशा प्रकारे काही सणासुदीच्या वेळेस आनंदाचा शिधासुद्धा वाटप केला जातो सरकारमार्फत. आणि पुढेही यामध्ये अजून काही वस्तू वाढवून ग्राहकांना देण्याचा सरकार विचार करत आहे. तर पुढे राशन कार्डवर मिळणारा लाभ तुमचा वाढवण्यात येऊ शकतो. आता पहा, चालू असलेला राशन कार्ड बंद कसा पडू शकतो? तर यामध्ये असं आहे की काही राशन कार्डधारक बाहेरच्या जिल्ह्यामध्ये राहतात, परराज्यामध्ये राहतात, त्यांच्या कामाच्या, त्यांच्या उद्योगाच्या निमित्त ते आपला गाव सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, दुसऱ्या राज्यामध्ये राहतात. तर त्यांचे राशन कार्ड तर चालू आहे, परंतु काय आहे की त्याच्यावर ते धान्य उचलत नाही. तर याचा अर्थ असा होतो की जो राशन कार्ड धारक धान्य उचलत नाही तर त्याला त्या धान्याची गरज नाही असे समजण्यात येते. आणि यापुढे असे आहे की कंटिन्यू जर 3 महिने तुम्ही राशन कार्डवरचे धान्य आणले नाही, घेतले नाही, तर तुम्हाला राशन कार्डवर मिळणाऱ्या धान्याची गरज नाही असे समजण्यात येईल आणि तुमचे राशन कार्ड बंद करण्यात येईल आणि मग राशन कार्ड धारकाला त्याचा लाभ मिळणार नाही. तर असे होऊ नये, राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून कोणीही वंचित राहू नये याकरिता सर्व गोष्टीची पूर्तता करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि सर्व राशन धारकांना 31 डिसेंबरच्या आत eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण 31 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला eKYC करता येणार नाही. आणि ज्या राशन कार्ड धारकाची eKYC झाली नाही 31 डिसेंबरच्या आत, त्या राशन कार्ड धारकाचे राशनवर मिळणारे पूर्ण लाभ बंद करण्यात येईल. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. पुढेही अशी माहिती तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच येणारी नवीन अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही होती माहिती. पुढेही नवीन अपडेट आली तर आल्या आल्या लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओमार्फत पोहोचेल, याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.